नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे हिरव्या मुगाची खीर. त्यासाठी मी सर्व साहित्य आधी काढून घेतलेले आहे. त्यासाठी मी घेतलेले आहे शंभर ग्रॅम हिरवे मूग, खोबऱ्याचे किस, ड्रायफ्रूट्स पावडर, चारोळी, जायफळ वेलची पावडर, तूप, अर्धी वाटी साखर, एक पाव दूध. सर्वात आधी मी आता घेतलेले मूग चांगले भाजून घेणार आहे. मूग किंचित लालसर होतील तोपर्यंत आपण भाजून घेणार आहोत, कारण तयार केलेले पीठ सुद्धा आपण तुपात थोडा वेळ भाजणार आहोत. मूग हे सर्व धान्यांमध्ये आणि त्याचप्रमाणे कडधान्यांमध्ये पौष्टिक आणि पचायला असे कडधान्य आहे. त्यामुळे या मुगापासून केलेली खीर किंवा शिरा सुद्धा पौष्टिक असा असतो. आता या मुगाचे मी मिक्सरमध्ये पावडर करून घेणार आहे. आता एका कढईत तूप तापण्यास ठेवणार आहे. तूप तापल्यावर त्यामध्ये मिक्सरमधून तयार केलेले बारीक मुगाचे पीठ आता मी भाजण्यास सुरुवात करणार आहे. हे पीठ पाच ते दहा मिनिटे चांगले एकसारखे परतवून भाजून घ्यावे. परत थोडे मी पीठ टाकणार आहे आणि थोडे तूप सुद्धा टाकणार आहे.
आता माझे हे मुगाचे पीठ छान भाजून झालेले आहे. त्यात मी एक पाव दूध टाकून चांगले हलवून घेणार आहे. हे सर्व चांगले एकजीव होईल तोपर्यंत हलवून घ्यावे. हे बघा, यात गुठळ्या होणार नाही, या पद्धतीने ते एकसारखे हलवत राहायचे आहे. हे सर्व एकजीव झाल्यावर ते थोडे पाच ते दहा मिनिटे चांगले उकळू द्यावे, म्हणजे आपले पीठ चांगले शिजते. आणि थोडी उकळी आल्यावर ते हळूहळू घट्ट होण्यास सुरुवात होते. हे बघा, आता दूध थोडे उकळून झाले आहे. त्यात मी थोडे खोबरा किस टाकून घेणार आहे. त्याप्रमाणे चारोळी, ड्रायफ्रूट्स पावडर, त्याचप्रमाणे वेलची आणि जायफळ पावडरसुद्धा टाकून घेणार आहे. हे सर्व चांगले मिक्स करून घेणार आहे. थोडा वेळ उकळून झाल्यावर खीरमध्ये मी घेतलेली अर्धी वाटी साखर टाकून घेणार आहे. ही बघा, अर्धी वाटी साखर यात टाकलेली आहे. साखर टाकल्यानंतर तिला पाच ते दहा मिनिटे चांगली उकळू द्यावी. उकळून गार झाल्यावर ही खीर थोडी घट्ट होते. आपली खीर आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. काही ठिकाणी ही खीर अख्खे मूग कुकरमध्ये शिजवून मग करतात, तर काही ठिकाणी मुगाच्या डाळीची सुद्धा खीर केली जाते. हे बघा, आता आपली पूर्ण खीर तयार झालेली आहे. ती मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे. नेहमी आपण तांदूळाची, रव्याची, गव्हाची या पद्धतीची पारंपरिक खीर करतो. नेहमीपेक्षा वेगळी ही खीर करून बघायला काहीच हरकत नाही. तुम्ही ती नक्की करून बघाल असे मला वाटते. ही खीर चवीला गरम असतानाच चांगली लागते, त्यामुळे ही खीर गरमच खाल्ली पाहिजे. कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ मला कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.